आयपीएल 2025 सुरू होण्यापूर्वी सर्व 10 संघांचे कर्णधार निश्चित करण्यात आले आहेत. यावेळी लीगमध्ये 9 भारतीय कर्णधार तर एक संघ विदेशी कर्णधारांसह मैदानात उतरणार आहे. आयपीएलचा 18वा सीझन येत्या 22 मार्चपासून सुरू होणार आहे. तर यंदाच्या सीझनमध्ये सर्व संघ अनेक नव्या चेहऱ्यांसह मैदानात उतरताना दिसणार आहेत. याचबरोबर काही संघांचे कर्णधार देखील नवे आहेत. दरम्यान या सीझनसाठी सर्व 10 संघांचे कर्णधार निश्चित करण्यात आले आहेत. सर्वजण दिल्ली कॅपिटल्स कर्णधार कोण असणार या प्रतीक्षेत होते, पण आता दिल्लीने देखील घोषणा करत ही प्रतीक्षा संपवली आहे. पाहूया आयपीएल 2025 साठीच्या सर्व 10 संघांचे कर्णधार कोण असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आयपीएल 2025 पूर्वी लखनौ, royal challengers Bengaluru, Punjab Kings, Kolkata night riders आणि दिल्ली कॅपिटल्स यांनी नवीन कर्णधारांची निवड केली आहे. दिल्ली कॅपिटल्सची कमान ही अक्षर पटेलच्या हाती असणार आहे. त्याचबरोबर पॅट कमिन्स आयपीएल 2025 मध्ये पुन्हा एकदा सनराईज हैदराबादचे नेतृत्व करण्यासाठी सज्ज झाला आहे. आरसीबीने कर्णधार पदाची धुरा ही रजत पाटीदारवर सोपवली आहे. संजू सॅमसन पुन्हा एकदा राजस्थान रॉयल्सच्या नेतृत्वाची जबाबदारी सांभाळणार आहे. तर गतवर्षीचा आयपीएल विजेता कर्णधार श्रेयस अय्यर पंजाब किंग्सचा कर्णधार असणार आहे. तर ऋषभ पंत लखनौचे नेतृत्व करताना दिसणार आहेत. तर मुंबई इंडियन्सने हार्दिक पांड्याला कर्णधारपदी कायम ठेवले आहे. त्याचवेळी दुसरीकडे केकेआरने मोठा निर्णय घेत अनुभवी अजिंक्य रहाणेला संघाचा कर्णधार केला आहे. गुजरातचे कर्णधारपदी असणार आहेत शुभम गिल. तसेच ऋतुराज गायकवाड पुन्हा एकदा चेन्नई सुपर किंग्सचे नेतृत्व करताना दिसणार आहे. आयपीएल 2025 साठी 5 संघांनी त्यांचे कर्णधार कायम ठेवले आहेत, ज्यात चेन्नई super king, Mumbai Indians, Gujarat Titans, Rajasthan royal आणि सनराईज हैदराबाद यांचा समावेश असणार. मुंबई इंडियन्स टीमचे खेळाडू पुढील प्रमाणे: रोहित शर्मा, Will Jacks, Tilak Varma, Suryakumar Yadav, Hardik Pandya, Rubin Minz, Naman Dhir, M Santner, Deepak Chahar, Trent Boult, Jasprit Bumrah.
रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू टीमचे खेळाडू पुढील प्रमाणे: Virat Kohli, J Buttler, W Jack, KL Rahul, R Patidar, C Green, M Santner, M Sharma, T Natarajan, Y Dayal, I Malik. तसेच सनराईज हैदराबादचे खेळाडू पुढील प्रमाणे: अभिषेक, Travis Head, Klaasen, Ishan Manohar, Reddy, Chahar, Zampa, Shami, Udakant, Cummins. Chennai super किंग्सचे खेळाडू पुढील प्रमाणे: रचिन रवींद्रा, राज गायकवाड, दीपक हुडा, शिवम दुबे, राहुल त्रिपाठी, रवींद्र जडेजा, MS Dhoni, Sam Curran, Ravi Ashwin, Noor Ahmad, M Pathirana. Rajasthan रॉयल्सचे खेळाडू पुढील प्रमाणे: Y Jaiswal, M Samson, N Rana, R Parag, S Hetmyer, D Jurel, S Dube, K Kothari, W Hasaranga, I J Aker, F Farooqi. Kolkata Knight रायडर्सचे captain असणार आहेत अजिंक्य रहाणे. टीमचे खेळाडू आहेत पुढील प्रमाणे: Quinton de Kock, Sunil Narine, Ajinkya Rahane, Venkatesh Iyer, Rinku Singh, Andre Russell, Ramandeep Singh, Harshit Rana, Spencer Johnson, Vaibhav Arora, Varun Chakravarthy. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तुमची आवडती कोणती टीम आहे ती कॉमेंटमध्ये नक्की सांगा.